तर शिवसेनेला डिवचण्यासाठीच फक्त राणेंना केंद्रात मंत्रिपद मिळालंय. त्यांनी जुनी प्रकरणं बाहेर काढण्याची धमकी आम्हाला देऊ नये, आमच्याकडेही अनेक प्रकरणं आहेत असा इशारा आता शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी दिलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतो की भाजपाने नारायण राणेंना केवळ शिवसेनेवर भुंकण्यासाठी तयार केलेला आहे, बाकी त्याच्या पाठीमागे दुसरं काही नाही उद्देश. आणि हे भुंकत असताना वेगवेगळे आरोप ज्या वेळेला करतील त्यावेळेला हा माझा प्रश्न सुद्धा नारायण राणेंना आहे की अंकुश राणे जे होते ते सख्खे चुलत भाऊ नारायण राणेंचे, त्यांचा खून कोणी आणि कशासाठी केला हे सुद्धा नारायण राणेंनी सांगावं. खून केल्यानंतर कोणत्या गाडीमध्ये घातलं आणि कोणत्या ठिकाणी नेऊन तो जाळून टाकला हे सुद्धा नारायण राणेंनी सांगावं. अथवा आमच्याकडे तो सुद्धा मोठा प्रश्न आहे, का शोधून काढू शकतो, त्याची चौकशी होऊ शकतं. सक्रिय केवळ आणि केवळ शिवसेनेला डिवचण्यासाठी आज नारायण राणेने सक्रिय होत असताना एक शिवसेनेच्या बाबत आणि स्वतःच्या मध्ये असलेलं जे वैशिष्ट्य ते सांगितलेलं आहे. शिवसैनिक आणि गुंडगिरी करू नये हे त्यांनी सांगितलं ते बरोबर आहे, कारण गुंडगिरीचा मक्ता केवळ आणि केवळ नारायण राणेने घेतला हे मागच्या अनेक वर्षापासून सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे ही जी काय जनआशीर्वाद यात्रेची पुन्हा सुरुवात झालेली आहे ती केवळ जनांचे किंवा लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी नसून नसून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा जो उद्देश होता त्या उद्देशाला सार्थ ठरवण्यासाठी नसून केवळ आणि केवळ शिवसेनेला डिवचण्यासाठी आणि शांत असलेल्या कोकणला पुन्हा अशांत निर्माण करून राडेबाज संस्कृती पुन्हा एकदा कोकणमध्ये आणायचं काम नारायण राणेच्या माध्यमातून होत आहे. आम्ही कुठे थांबवलेले आहे? आम्ही सुद्धा अनेक गोष्टी ओपन करू शकतो जी भाजपाचे आदरणीय मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये नारायण राणेंची जी कुंडली मांडलेली आहे ती कुंडली आमच्या हातात सुद्धा आहे. म्हणजे आम्हाला बाकी काय करायचंच नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आरोप केले त्याचीच सर्व फक्त पुनर्चौकशी करायची आहे. हे तर दुर्दैव आहे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं. हे भूताच्या हातीत कोली दिल्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांचा भाजप कसा जाळायला निघालेला आहेत नारायण राणे याचा त्यांनी अभ्यास करावा. तुमच्या घरावर हल्ला केला, माझ्या पण घरावर हल्ला केला की तुमच्या नौटंकी करणाऱ्या लोकांनी. आम्ही असं नाही सांगत आहे ते परत कसे जातील, पण अशा का हल्ला करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्याची ताकद सुद्धा महाराष्ट्राच्या पोलिसांमध्ये आहे.
आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. तुषार उपनवर आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. तुषार, एकीकडे आपण बघतोय की सेना आणि बीजेपी मधल्या या महत्वाच्या नेत्यांमध्ये कशा रीतीने आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, कशा रीतीने आता राणेंचा पुढचा दौरा असणार आहे, कशा रीतीने कोकणातली ही जनआशीर्वाद यात्रा सध्या सुरू आहे असं म्हणता येईल?
आपण आता जर पाहिलं असेल तर narayan rane रत्नागिरीमध्ये आता पत्रकार परिषद घेत आहेत. मात्र पत्रकार परिषद घेण्यापूर्वी नारायण राणेंनी रत्नागिरी भाजपा कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना आपल्याला पुन्हा एकदा आक्रमक पाहायला मिळाले. यामध्ये संवाद साधत असताना त्यांनी दोन ते तीन मुद्द्यांवरती त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. प्रामुख्याने त्यांचा पहिला मुद्दा होता की आता माझा आवाज बसलेला आहे, माझी डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू आहे, मात्र यानंतर मी पुन्हा नव्याने जेव्हा बोलायला सुरुवात करणार आहे तेव्हा मला कोणी अडवू शकत नाही, मी भल्या भल्यांना पुरून उरलेलो आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये ते पुन्हा एकदा शिवसेनेला कसं आव्हान देणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरा मुद्दा होता प्रामुख्याने की मी शिवसेनेसोबत गेली चाळीस वर्ष एकत्रितपणे काम केलेलं आहे, त्यामुळे शिवसेनेच्या बऱ्याच गोष्टींच्या नाड्या ह्या माझ्या हातामध्ये आहेत, मला त्या गोष्टी माहीत आहेत आणि त्या गोष्टी मी टप्प्याटप्प्याने तर बाहेर काढणार आहे. त्यामुळे narayan rane त्या काळामध्ये शिवसेनेमधले काय नेमकं प्रकरणं बाहेर काढतात ते पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. किंबहुना narayan rane आपण जर पाहिलं असेल तर ते बाळासाहेब ठाकरेंचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी काम केलं होतं. त्यामुळे ठाकरे कुटुंबावरती या पुढील काळात narayan rane आरोप करत असताना त्या कुटुंबातले नेमके काय प्रकरणं बाहेर काढतात ते देखील आपण पाहणार आहोत. मात्र आज जी कोकणामधली जनआशीर्वाद यात्रा सुरू झालेली आहे त्या यात्रेमध्ये नारायण राणेंनी पुन्हा एकदा आपल्याला पुन्हा एकदा शिवसेना पक्षाला पहिल्यावर घेतलेलं आहे. जेव्हा मी कोकणामध्ये माझी जनआशीर्वाद यात्रा सुरू होती तेव्हा माझ्या घरावरती, मुंबईच्या घरावरती काही जण चालून आले आणि त्यामध्ये शिवसेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांचा देखील समावेश होता. मात्र यापुढील काळामध्ये जेव्हा माझ्या घरावरती कोणी चालून येईल तेव्हा तो पुन्हा रिटर्न जाऊ शकत नाहीये, मी narayan rane आहे असा धमकीवजा इशारा त्यांनी शिवसैनिकांना देताना पाहायला मिळालेला आहे.
हम्म.
त्यामुळे येत्या काळामध्ये भाजपा विरुद्ध शिवसेना हा सामना फक्त आपला टीका करण्यापुरता होणार नाहीये, तर तो आपल्याला सामना पुन्हा एकदा रस्त्यावरती दिसताना पाहायला मिळणार आहे. त्यांचं प्रामुख्याने एक बोलणं आहे की मला सतरा सप्टेंबर पर्यंत कोर्टाने दिलासा दिलेला आहे, त्यामुळे आता मी बोलणं टाळतोय. मात्र सतरा सप्टेंबर नंतर जो मी जुना narayan rane होतो तो पुन्हा मला सगळ्यांना अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिवसेना विरुद्ध भाजपा हा सामना फक्त टीका आणि आरोपांपुरता मर्यादित न राहता हा सामना आपला रस्त्यावर आपल्या रस्त्यावरती उतरून या ठिकाणी आपल्याला दोन्ही कार्यकर्ते फिरताना पाहायला मिळणार आहे आणि यामुळे पोलीस प्रशासन आपल्याला सर्व भागामध्ये सज्ज असताना पाहायला मिळते. आता सध्या रत्नागिरीमध्ये जी नारायण राणेंची जनआशीर्वाद यात्रा सुरू आहे, शंभर ते दोनशेच्या संख्येने आपल्याला पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, कारण की कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कारण की मोठ्या संख्येने नारायण राणेंचे समर्थक आपल्याला जल्लोष करताना पाहायला मिळतात, मिरवणुका काढताना पाहायला मिळतात, ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत करताना पाहायला मिळतंय.
हम्म.
आणि अशा पार्श्वभूमीवरती शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून रत्नागिरी ओळखले जाते.
खरं, आणि तिथे आता राणे गेलेत आणि काही वेळातच ते पत्रकारांशी संवाद साधणार आहेत असं देखील म्हटलं जात आहे.
रत्नागिरीमध्ये.
त्याचे अपडेट्स तुमच्याकडून घेत राहणार आहोत. आणि एकीकडे नारायण राणेंच्या जनआशीर्वाद यात्रेचा हा दुसरा टप्पा असं म्हणता येईल अशासाठी, कारण मध्ये दोन ते तीन दिवस त्यांनी जनआशीर्वाद यात्रा त्यांची होऊ शकली नव्हती आणि आता आजपासून या जनआशीर्वाद यात्रेला पुन्हा एकदा सुरुवात होते आणि त्यांनी शिवसेनेवर टोला लगावलेला आहे आणि त्यांच्यावर जहरी टीका देखील केलेली आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय आता आपल्या सोबत आहेत. केशव उपाध्यायजी, आपण एकीकडे बघतोय की राणेंचा प्रहार एकीकडे सुरू झालेला आपण बघतोय जनआशीर्वाद यात्रेचा हा टप्प्यामध्ये, आणि एकीकडे शिवसेनेनं देखील त्यांच्यावर काही गंभीर आरोप केलेले आहेत. या सगळ्यासाठी आता कशी सज्जता असणार आहे पक्षाची?
मला असं वाटतं की हीच कोत्या मनोवृत्तीचं दर्शन आहे शिवसेनेकडून होत आहे. खरं म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या सगळ्या आज यात्रा ती सुरू झाली. आता स्वाभाविक आहे, जसं मोदी सरकारची कामं ते सांगतील तसंच राज्य सरकारचं अपयश जे ठिकठिकाणी लोक त्यांना सांगतायत. आंबा आज सकाळी तुम्ही बघितलं असेल, आंबा उत्पादकांनी त्यांचे प्रश्न मांडले, त्यांना मदत मिळाली नाही राज्य सरकारकडून, असे विषय त्यांनी वेगळे मांडले. अशा वेळी त्या अशा प्रकरणामध्ये जर सरकारकडून मदत मिळत नसेल आणि त्याबद्दल जर राणेसाहेब बोलत असतील तर त्याचं एवढं दुःख होण्याचं कारण काय आहे? आणि त्याच्यामुळे माझं असं मत आहे की अशी कोत्या मनोवृत्ती दाखवू नये त्यांनी. या सगळ्या विषयामध्ये नारायण राणे साहेब यात्रा करतायत, मोदींची कामं सांगतायत आणि जर त्यांना प्रश्न आले तर ते स्वाभाविकपणे ते बोलतील.
खरं, आणि त्यांचा संदेश आणि या सरकारच्या योजना ते पोहोचवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतायत. किशोर, धन्यवाद या सगळ्या तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. राणेंची कोकणात एकीकडे ही यात्रा सुरू आहे, त्या दरम्यान आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी.